तर बघा, सकाळच्या वाजलेले आहेत 6:30. आम्ही उठलेलो आहे आणि आज रविवार आहे. तर शंभूच्या पप्पाला नाश्ता करायला दिलेला आहे, करंजी आणि कोरा चहा. तर आज रविवार आहे, आत्ता हे जाते. आज आम्ही लवकर उठले म्हणून तर नाश्ता चहा करतात, नाही तर नाश्ता चहा काही नसतो. 5:30ला 6ला आंघोळ करतात का लगेच निघतात का नाही हो? आता किती वाजता येणार माघारी?
मी आता 7.
एवढा उशिरा का? दिवसभर कुठे हिंडायचे? चहा आणि कोऱ्या चहाचे नाश्ता, कोऱ्या चहाचे आणि करंजीचा नाश्ता. नुसतं दिवसभर हिंडायचं, दिवसभर हिंडायचं. इथं पाणी ठेवलं, इथं चहा ठेवलेला आहे. इथं मी रात्री 1 वाजेपर्यंत करंज्या केल्या, कारण रात्री माझ्याने पीठ भिजवून ठेवलेलं. मग मला ठेवता पण येईना, तसं पीठ खराब झालं असतं. खराब नाही होत पण आंबट आंबट लागतं. बस बाया म्हणतात खराब नाही होत पण आंबट चपात्या लागतात पिठाच्या, हे आपलं मैद्याच्या. तर एवढ्या करंज्या केल्या मी रात्री. निम्म्या केल्या त्या दिवशी, काही एवढ्या म्हणजे झाल्याच नव्हत्या. आणि नाश्त्याला आता होत्यात एवढ्याच. रोज दोन दोन तीन तीन, दोन दोन तीन तीन. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी टिकली नाही लावली, काय नाही लावली. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आता वाजले सकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि शंभूजी बाप्पा चहा नाश्ता करून गेले. तर आता माझी आंघोळ झाली, लेकरांना आंघोळ्या घातल्या. रविवार असतो ना, त्याच्यामुळं त्यांना पण आंघोळ्या घातल्या चांगल्या खसखस, डोकं बिकं अंग बिंग घासून. आणि आता म्हणजे चहा नाश्ता करायचा आहे, धुणं बिणं आवरायचं. आणि त्यात मला कुठं जायचं आहे? मी बाहेर जाणार आहे, बाहेर म्हणजे बारामतीला जाणार आहे. तर आणि एक वेब सिरीज आहे, त्याच्यात मला काम करायचं आहे. तर चला, तिथे गेल्यावर बोलूच आपण व्हिडिओ बनवूनच. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू राहा. तर दुसरा व्हिडिओ बघा तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तो व्हिडिओ वेब सिरीज माझी नाही, दुसऱ्याची. कॉमेडी व्हिडिओ असणार आहे, छान व्हिडिओ असणार आहे, तुम्ही बघा. माझा सासूचा रोल असणार आहे. तुम्ही फक्त तो दुसरा व्हिडिओ, माझा पण व्हिडिओ बघा आणि दुसरा व्हिडिओ बघा. माझ्या व्हिडिओमध्ये सासूचा रोल मी कसा करते ते दाखवणार आहे, तर तुम्ही ते नक्कीच बघा. सासूचा रोल माझ्या ह्याच्यातच येणार आहे. सासूचा रोल मी कसा करते तर तुम्ही बघायला. निघालो आम्ही शूटिंगला निघालेलो आहे. शंभू आणि मी आहे. रिक्षातून चाललेलो आहे. गाडी काय आम्हाला भेटली नाही.
तर आलो आम्ही इथपर्यंत चालत चालत म्हणजे गाडीवर, पण आम्हाला मेन गावच गावाना. लय विचारत विचारत आलो. आता आलोय मेन गावात, पवार वस्तीवर. आता इथून पण किती लांब आहे काय माहिती, इथून किती लांब आहे काय माहिती, बरंच लांब आहे. आम्हाला जवळजवळ 2 तास गेला असता. हाय गाईज, तर आम्ही आलेलो आहेत विशाखाताईंच्या घरी. हे बघा विशाखाताई आहेत इकडं. शूटिंग चाललेली आहे आमची, शूटिंगचं काम चालू आहे. आम्ही मेन म्हणजे आम्ही येताना ना लई लई म्हणजे हुडकत हुडकत आलो, विचारत विचारत. व्हिडिओ काय काढायला जमला नाही. तर ह्या आहेत विशाखाताई, ह्यांचा पण चॅनल आहे का. आणि शंभूला आमच्या लई करडू घेऊशी वाटायला लागले, पण ते करडूला भियायला लागलाय मारण म्हणून. तर मारत नाही बाळा, घे चला. तर सासा सुनाचा आमच्या दोघींचा रोल आहे. मी सासू आहे आणि त्या सुनबाई आहेत माझ्या. छान असे व्हिडिओ काढलेले आहेत, तुम्ही व्हिडिओ बघा. माझ्या ह्याच्यात पण टाकणार आहे काय एक, त्यांच्या ह्याच्यात पण टाकणार आहे. दोन्ही पण चॅनलवरचे व्हिडिओ बघा. चला तर इथं ऊसाच्या रानात असं मस्त व्हिडिओ काढणार आहेत आम्ही आता.
आपलं बॅट का वडा कसा कसं.